नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला पायपिंग बनवण्याची सर्वात सोपी पद्धत कशी आहे आणि अगदी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीत आणि कमी वेळेमध्ये तुम्हाला पायपिंग ब्लाऊजची जी काही पायपिंग असते ती कशी बनवायची आहे, अगदी तुम्ही रेडीमेड पायपिंग न वापरता तुम्ही आपल्या घरच्या घरी तुमच्या हाताने अगदी परफेक्ट पाठीमागलच्या साईडने किंवा पुढच्या साईडने फिनिशिंगमध्ये खूप सुंदर असा पायपिंगचा व्हिडिओ आहे आणि पलटला जाणार नाही. बऱ्याच जणींचं काय होतं की पाठीमागून पायपिंग जी आहे ती पलटल्या जाते, तर त्याची कारणं काय आहेत, काय रिझल्ट आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर सोल्युशन काय आहे, हे सर्व काही तुम्हाला माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला व्यवस्थित अशी माहिती मिळणार आहे त्यासाठी. आणि तुम्ही आणखीनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब यासाठी करायचं आहे की येणारे जे काही व्हिडिओ असतील त्याचं नोटिफिकेशन येत असतं, त्यासाठी सबस्क्राईब करायचं आहे. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला काही आवडलं असेल किंवा माझे टिप्स काही तुम्हाला आवडले असतील तर नक्की लाईक करा. तुम्हाला कोणाला शेअर करायचे असतील तर तुम्ही शेअर पण करू शकतात, कारण तुम्ही शेअर केल्याच्या नंतर त्यांना पण ही पद्धत जी आहे ती शिकायला मिळत असते, त्यासाठी शेअर करायचं आहे. तर सर्व काही ऑप्शन खाली दिलेले असतात, तिथे जाऊन तुम्ही ते पाहायचे आहेत आणि त्या पद्धतीने फॉलो करायचे आहेत. तर चला मैत्रिणींनो, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. खूप सोप्या पद्धतीत तुम्हाला पायपिंग सांगणार आहे आणि अगदी नाजूकमध्ये आहे. व्हिडिओ व्यवस्थित पहा, शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजणार आहे कशा पद्धतीने मी पायपिंग बनवलेली आहे. आणि पाठीमागलच्या साईडने आणि पुढच्या साईडने फिनिशिंग दोन्ही साईडने अगदी परफेक्ट आहे. तुम्ही व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला समजणार आहे. तर इथे पाहू शकतात आपण काय केलेलं आहे, पायपिंग खूप साऱ्या जणींचा पायपिंग जी आहे ती पलटले जाते किंवा त्याची कारणे काय आहेत, कशा पद्धतीने पायपिंगची पट्टी काढायची आहे किंवा तुम्हाला पायपिंग सरळ पट्टीमध्ये जी काही आपण पट्टी काढतात ते सरळ कपड्यावर काढायचे आहे का क्रॉस कपड्यावर काढायचे आहे, हे सर्व जे काही प्रश्न असतात तर त्या प्रश्न जे आहे ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व काही माहिती मिळणार आहे. व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. आता इथे पाहू शकतात आपण हा कपडा घेतलेला आहे, कपडा घेतलेला आहे तर आपण हा आता इथे मी सरळ कपडा जो आहे तो आपला असा सरळ राहणार आहे. इथे पाहू शकतात हा जो आहे तो आपला सरळ आहे, हा जो आहे तो आपला क्रॉसमध्ये आहे. मग आपल्याला पट्टी 1 इंचाची पट्टी काढायची असती. प्रत्येक वेळेस आपण पायपिंगसाठी 1 इंचाची पट्टी जी आहे ती काढत असतात. तर मी सरळ पट्टी न काढता तुम्ही काय करायचं आहे, क्रॉसमध्ये ज्या साईडने आपला हा कपडा खेचला जातो पाहू शकता हा कपडा आपला खेचला जातो आणि सरळ जर तुम्ही असा फोल्ड केला तर आपला हा कपडा खेचला जात नाही. मग याचं कारण काय आहे की आपला सरळ जर तुम्ही पायपिंग चा कपडा जो आहे तो कट केला तर व्यवस्थित पायपिंग येत नाही आणि आपल्याला क्रॉसमध्ये जर पायपिंग तुम्ही कट केले तर अशा पद्धतीने हे आपण प्रत्येक वेळेस काय करत असतात, मी जी टिक्स वापरते ना तर ती अशा पद्धतीनेच आहे. क्रॉसमध्ये कपडा कट करून घेत असते पायपिंगसाठी आणि आपल्याला 1 इंचाचीच घ्यायची आहे, जास्त पण घ्यायची नाही. आपल्याला 1 इंचाचाच हा जी काही पट्टी आहे ती कट करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी हे 1 इंचाची पट्टी जी आहे ती कट करून घेत आहे. तर कधीही लक्ष ठेवायचं आहे आपल्याला क्रॉस कपड्यावरच कटिंग करायचे आहे पायपिंगसाठी. तर हे पहा, अशा रीतीने आपण हे कट केलेलं आहे. आता इथे छोटासा आपण क्रॉसमध्ये कट करणार आहे. हे कट कशासाठी करायचं आहे तर आपल्याला ही पट्टी जी आहे ती जॉईन करायची आहे. आता इथे मी 2 काढलेले आहे. तर पट्टी जॉईन करताना आपल्याला अशी क्रॉसमध्ये ठेवायची आहे, पाहू शकतात अशी, आणि इथून टिप मारायची आहे. आता हे एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो आपण कट करून टाकणार आहे. तर अशा पद्धतीने आपला हा क्रॉसमध्ये जॉईंट झालेला आहे. म्हणजे ज्यावेळेस आपला हा जोड जिथं येईल तिथं आपल्याला या पद्धतीने अशी पायपिंग जी आहे ती येत असते. आता अशा रीतीने आपण ही तयार केलेलं आहे. आता तयार केलेलं आहे, पुढच्या साईडने आपण सरळमध्ये कट करून घेणार आहे. अशा रीतीने आपण फोल्ड करणार आहे. डबल फोल्ड केलेले आहे आणि इथून पुढच्या साईडने पण एकदा फोल्ड केलेले आहे. आता या ज्या साईडने आपण काजी बटन पट्टी बसवलेली असते त्या साईडपासून आपल्याला ही फोल्ड केलेला जो भाग आहे तो बसून घ्यायचा आहे. आता आपण इथे लॉक करणार आहे, शिलाई इथं लॉक करायची आहे. लॉक केल्याच्या नंतर काय करायचं आहे की आपल्याला ही पट्टी जी आहे ते अगदी नॉर्मलमध्ये ओढायची नाही, जास्तही ओढायची नाही आणि ढिल्ली पण ठेवायची नाही. एकदम अशी जिथं आपला हा आकार आहे तिथपर्यंत आपल्याला हा व्यवस्थित असा ओढून थोडीशी नॉर्मलमध्ये ओढायची आहे, जास्त ओढायची नाहीये. तर अशा पद्धतीने आपण डबल फोल्ड केलेला आहे आणि मी ही पट्टी जॉईंट करून घेत आहे. 1.25 इंचावर आपल्याला शिलाई घ्यायची आहे. सेम शिलाई प्रत्येक साईजनं आली पाहिजे. तर मी ज्या पद्धतीने सांगते त्या पद्धतीने तुम्ही करून घ्यायची आहे.
हे पहा, अशा पद्धतीने आपण ओढून पट्टी लावल्याच्या नंतर या पद्धतीने तुम्हाला या साईडने असे व्यवस्थित अशा इथं दिसत असेल तुम्हाला चुना पडलेल्या त्या पद्धतीने बसत असतात. आता हे पाहू शकतात सेम शिलाई मारलेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथं आपला गोलगळा आहे, पाठीमागे गोलगळा आहे आणि पुढच्या पलकडच्या साईडला पण आपला इथे गोलगळा आहे. इथं काय करायचं आहे, अगोदर आपण हे छोटंसं कट करून घेणार आहेत. अगदी थोडंसं कट करून घ्यायचं आहे, जास्तही नाही. हे पहा, एवढाच कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे सेम बाजूने, कारण इथे आपल्याला कमी जास्त जर धागे मागे पुढे झालेले असतात तर ते आपले ज्यावेळेस पायपिंग बनवतात त्यावेळेस आपल्याला हा धागा जो आहे तो मध्ये येऊ नये, त्याच्यासाठी व्यवस्थित अशी फिनिशिंग यायला पाहिजे. त्यासाठी आपण हे एक्स्ट्राचे जे कपडे आहेत ते कट करून टाकणार आहे. पाहू शकतात अशा रीतीने. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हे एक्स्ट्राचे कट करून टाकलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, जिथं आपले हे गोल राऊंड आहे तिथे छोटे छोटे कट मारायचे आहेत. इथं काळजी घ्यायची आहे तुम्हाला, कारण तुमच्याकडून जास्त जर कट गेला या शिलाईवर गेला तर तिथं तुम्हाला मग पायपिंग येण्याची तिथं काहीतरी दुसरंच होऊन बसन. त्याच्यासाठी आपल्याला इथं छोटे छोटे जिथे राऊंड आहे तिथे कट मारायचे आहेत. जिथपर्यंत शिलाई आहे तिथपर्यंतच आपल्याला राऊंड जे आहे ते मारून घ्यायचे आहेत. तर अशा साईडने आपण हे राऊंड जे आहे ते मारून घेतलेले, हे पहा, राऊंडच्या साईडने कट मारून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो कपडा आहे तो आपल्याला या साईडने फोल्ड करायचा आहे आणि हा जो कपडा आहे तो आपल्याला पूर्ण आतमध्ये फोल्ड करायचा आहे. पाहू शकतात अशा पद्धतीने. पण इथे तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे, या हाताने आपल्याला हा कपडा जो आहे तो इकडे फोल्ड करायचा आहे आणि हा कपडा आपल्याला वरच्या साईडने व्यवस्थित असा हे पहा, म्हणजे खालच्या साईडने पण आपली फिनिशिंग व्यवस्थित झाली पाहिजे. आणि एकदम हे जे आपण पलटवून घेतलेलं आहे याच्या मधल्या शिलाईवर आपल्याला टीप मारून घ्यायची आहे.
स्टार्टिंगला आपण शिलाई लॉक केलेली आहे आणि इथून पुढे आपण ही पूर्ण आहे अशी जॉईंट करून घेणार आहेत. मी ज्या ज्या पद्धतीने तुम्हाला सांगते त्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करायचं आहे. खूप सोप्या पद्धतीत आणि कमी वेळेमध्ये तुम्ही पायपिंग बनवून घेऊ शकता. जसं की आपल्याला रेडीमेड जी पायपिंग असते ती लावल्यापेक्षा सुद्धा तुम्हाला ही पायपिंग खूप छान मध्ये येणार आहे. तर आता मी ही तयार करून घेते. आता अशा पद्धतीने पाहू शकता दोन्ही साईडने आपली पायपिंग या पद्धतीने फिनिशिंग झालेली आहे आणि पायपिंग पाहू शकता किती सुंदर असे आलेले आहे. तर अशा पद्धतीने तुमची पायपिंग ही जी आहे पलटते, बऱ्याच महिलांची मागच्या साईडने पलटल्या जातो, तर ही पायपिंग केली तुम्ही तर मागच्या साईडने पण पलटणार नाही. अशा पद्धतीने तुम्हाला पायपिंग करण्याची पद्धत जी आहे ते अगदी कमी वेळेमध्ये आणि खूप सुंदर अशी सांगितलेली आहे. तर I hope मैत्रिणींनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच, तोपर्यंत काळजी घ्या. तर तुम्हाला ही पायपिंग कशी वाटली ते पण तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता आणि तुम्हाला असंच काही ब्लाऊजबद्दलचे नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील किंवा काही तुम्हाला शिकायची इच्छा असेल तर ते पण तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता. चला बाय.